नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिक्षकेतर कर्मचारी सर्वांनी समोर यायचं आहे स्टेजवर. छत्रपती संभाजीनगरहून आलेले पालक सर्वांनी.
या ठिकाणी नुकतंच आपल्या छत्रपती संभाजीनगरचे प्रसिद्ध न्यूज टीव्ही चॅनल या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
एक तरफ थालियों में खाना फेंका जाता है और दूसरी तरफ वो आंखें हैं जो सिर्फ एक निवाले का इंतजार कर रही।
उपस्थित सर्व मीडियाचं सुद्धा या ठिकाणी आपण सर्वांच्या मध्ये या ठिकाणी स्वागत करीत आहोत.
बहुत भूख लगी है, दो दिन हो गए हमने कुछ भी नहीं खाया।
न्यूज टीव्ही या
फिक्र मत करो, मैं
बहुजन हिताचे संपादक बबन सोनवणे सर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या सर्वांचा आपला जो काही प्रोग्राम आहे, या सगळ्या प्रोग्रामचं कार्यक्रमाचं या ठिकाणी लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी
थोड़ा खाना मिल जाएगा क्या? मेरी छोटी बहन भूखी है दो दिनों से.
भूखी है तो काम क्यों नहीं करती?
होत आहे.
हटो यहाँ से, भिखारी कहीं की, हटो.
एक ही समय में भूख और भोजन का अपमान, क्या गरीबी कोई अपराध है? जिस थाली से तुम खाना गिराते हो उसी के लिए हम तरसते हैं. भूख सिर्फ पेट की नहीं होती, इज्जत की भी होती है. क्या हम इंसान हैं या सिर्फ दिखावे के लिए समाज?
डॉक्टर बी जी गायकवाड सर यांचा सत्कार होत आहे सर्व प्रमुख पाहुण्यांच्या वतीनं. मी सर्व.
इस दुनिया की शान है नारी, शक्ति का अवतार है नारी.
घर आंगन की मुस्कान है नारी, ईश्वर के समान है नारी, शक्ति का भंडार है नारी, धैर्य का प्रमाण है नारी. नारी बिन ये जग अधूरा, जीवन का आधार है नारी, सरस्वती का रूप है नारी, लक्ष्मी का स्वरूप है नारी. जब बढ़ गया बढ़ जाए अत्याचार तो काली दुर्गा के अनुरूप है नारी. जीवन की परिभाषा है नारी, जननी है नारी. नारी एक स्त्रीला कधीही कमजोर असं समजू नये, असं सगळ्यांना एक हे आहे.
या सर इकडून, सर इकडून.
काय झालं हसायला? मला पण सांग.
काय नाही, एक जोक आठवला, थांब सांगते. एका मारवाड्याने ब्लेडने हात कापला आणि त्याच्या बायकोने घाबरून विचारले, "अजी काय करो हो?" मारवाडी म्हणाला, "डेटॉल की बॉटल फूट गई है भगवान, ऐसे न थोड़े खराब होने देंगे, ला थारी भी उंगली काट देंगे."
माता की मातरम.
ऐसे रंग बिरंगे राजस्थान की झांकी लेकर आ रहे हैं six standard for Rajasthani performance.
दुर्मिळ बिया पण आणल्या.
Very good. क्या बात.
हे सुद्धा बीजी सरांचे स्वागत करतायत.
इस दुनिया की शान है नारी, शक्ति का अवतार है नारी.
घर आंगन की मुस्कान है नारी, ईश्वर के समान है नारी, शक्ति का.
गायकवाड सर करत आहे. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. तसेच हर्षदा ताई शिरसाट यांचं सुद्धा स्वागत इथे होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत.
हे सुद्धा बीजी सरांचे स्वागत करतायत.
प्राध्यापक डॉक्टर बी जी गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहात. मला यायला थोडा वेळ झाला, थोडा नाही भरपूर वेळ झाला. सगळे मुलं मुली थोडंसं थंडी कमी असल्यामुळे गारठलेले आहेत आणि कार्यक्रमाची शेवटच्या टप्प्याला मी आलोय. बीजी माझा मित्र आहे, सगळे गुण संपन्न ज्याला म्हणता येईल, शिक्षण क्षेत्र असो, साहित्य क्षेत्र असो, काव्य क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो आणि लेखन, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपला सहभाग ठळकपणे ते उमटवला आहे. त्यांनी जे जे कार्यक्रम घेतले आजपर्यंत त्याच्यातून एक विचार देण्याचा प्रयत्न त्यांनी केला, समाजाचा प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, त्यांचे असलेले विचार सर्व ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या मनापासून आभार मानतोच मानतो, परंतु या वाढदिवसानिमित्त सुद्धा त्यांनी दोन पुस्तकं लिहिलीत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे थोर सुपुत्र, याचाही पुढच्या आठवड्यामध्ये आपण प्रकाशन करणार आहोत.
बीजी नाईक सांगेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाय ठेवला त्या क्षेत्रामध्ये तुम्ही सोनं केलेलं आहे. म्हणून माझ्यातर्फे सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देत असताना भविष्यामध्ये तुम्ही माझ्याबरोबर आहात, बरोबर काम करतोय, तुमचंही राजकीय क्षेत्रामध्ये थोडंसं आणखीन पुढं जाण्याचा योग यावा अशी बाबासाहेब चरणी प्रार्थना करतो. एक चांगला कार्यकर्ता म्हणून मी नेहमीच जो कोणताही कार्यकर्ता असेल प्रत्येकाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. आपल्यातला माणूस कोणी मोठा झाला तर त्याचा आनंद मानणारा मी कार्यकर्ता असल्यामुळे तुमच्या सर्वांच्या भावना माझ्या मनामध्ये आहेत, मला लक्षातही आहेत. आज तुमचं कुटुंब या ठिकाणी सर्वजण आहेत, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत, माझी मुलगी सुद्धा आहे, मगरे साहेब सुद्धा आहेत. आमच्या सर्वांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देत असताना गौतम बुद्धाच्या चरणी हीच प्रार्थना करेन, बीजींना चांगलं निरोगी आयुष्य दे, राजकारणामध्ये त्यांची प्रगती हो आणि पुढच्या वर्षी वाढदिवसाला जेव्हा येऊ आम्ही येऊ, थोडा लवकर कार्यक्रम ठेवू आणि आम्ही इतरांना जी थंडी वाजते त्याच्यापासून त्यांची सुटका होऊ आणि पुन्हा एकदा असाच चांगलं वातावरण, चांगले मित्र, चांगला तुमचा असलेला परिवार हा सुखी राहो एवढी प्रार्थना करतो. मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या वाढदिवसानिमित्त स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. काय सांगाल सर, खूप चांगला कार्यक्रम होत आहे, काय सांगाल याबाबत?
वाढदिवस हा एक फक्त कारण आहे, पण गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही गॅदरिंग पंधरा डिसेंबरलाच बनवत असतो आणि स्वतंत्र संकल्प शिक्षण आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर याच्या मुलांना या ठिकाणी स्टेज निर्माण करून देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
कृपया इकडे कोणी गोंधळ करायचा नाही आहे.
या आज जो कार्यक्रम घेण्यात आला यामध्ये किती कोणत्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि काय काय त्यांच्यासाठी पारितोषिक ठेवण्यात आलं होतं?
यामध्ये हा कलागुण दर्शनाचा कार्यक्रम आहे. अतिशय नाविन्यपूर्ण मेहनत करून जवळपास पंधरा वीस दिवस मेहनत करून अभ्यासाबरोबरच आपल्याला ह्याची सांगड, कलागुणाची सांगडसुद्धा घालणं तेवढंच गरजेचं आहे. कारण फक्त चार भिंतीतलं शिक्षण हे महत्त्वाचं नाही, तर चार भिंतीच्या बाहेरचं शिक्षणसुद्धा हे जगायला शिकवतं, त्यासाठी खऱ्या अर्थाने ही गॅदरिंग आहे.
या कार्यक्रमाचं भूमिपूजन कोणाच्या हस्ते झालं आणि कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते?
कार्यक्रमाचं भूमिपूजन आहे, पण उद्घाटन या ठिकाणी आहे. या उद्घाटन सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पी आय या M I D C police स्टेशनचे पी I Rameshwarji गाडेसाहेब, त्यानंतर विभागीय अध्यक्ष यशस्वी बोर्डाचे अनिल साबळे साहेब यांच्या हाताने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
सर, आज पाहायला मिळत आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त म, खूपशा मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, त्यांना आज काय सांगाल सर?
शुभेच्छा हे ऋण व्यक्त करण्याची एक पद्धत आहे, कारण शुभेच्छा देणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही आहे, पण त्याला एक मोठं करण्याचं पाठीवरती हात थाप ठेवून हात ठेवून पुढं लढ म्हणण्याची ती गोष्ट आहे.
सर, आपला शिक्षण क्षेत्रात फार मोठं कार्य आहे सर, याबद्दल काय सांगाल सर?
शिक्षण हे बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते घेतल्याशिवाय तुम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही आहेत. आणि म्हणून कोणताही विचारवंत असेल, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवराय, राजर्षी शाहू महाराज यांच्यापर्यंत जर इतिहास बघितला तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे.